आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर येवल्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची महत्त्वपूर्ण बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांच्यासह अनेक पदाधिकारी यांनी बैठकीस मार्गदर्शन केले. बैठकीत मतदार यादीतील घोळ तपासणे, पक्ष संघटन बळकट करणे, महाविकास आघाडीसोबत निवडणूक लढवावी की नाही अशा विषयांवर चर्चा पार पडली. आगामी निवडणुकींना सामोरे जाऊन परंपरेनुसार विजय संपादित करू, असा विश्वास ठाकरे गटाचे संपर्क प्रमुख जयंत दिंडे यांनी व्यक्त केला. याप्रसंगी शहर प्रमुख, तालुका पदाधिकारी, शिवसैनिक, बूथ प्रमुख, गटप्रमुख, गणप्रमुख तसेच इच्छुक उमेदवार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झाला आता की जोर लावला. परिस्थिती आता आपली अशी आहे, सर्वधर्म संयोगाने म्हणा तर काही म्हणा, आपले जे शहर प्रमुख होते युवा सेनेचे पण आणि शिवसेनेचे, थोडक्यात दोन तीन कारणासाठी आपण जवळ आलो. त्याच्यातले दोन कारणं महत्त्वाचे जे होते ते आधीच्या वक्त्यांनी तुम्हाला समजून सांगितलं. नगर परिषदेची निवडणूक लागली, जिल्हा परिषद पंचायत.